नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे सर्वजण? मस्त आणि मजेत ना? तर चला आजच्या व्हिडिओची सुरुवात झालेली आहे आणि आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर इथे ना मी व्हॉइस ओव्हर करते. काय झालं, प्रत्युत झोपला होता आणि मी खूप हळूहळू बोलत होते, तर म्हटलं आता आवाज काही व्यवस्थित येणार नाही, त्यामुळं काय झाले, प्रत्युषला दोन दिवसाकडून ताप आला, त्यामुळं काही व्हिडिओ काढायला झालंच नाही, कारण त्याची सारखी रड किरकिर, हॉस्पिटलला जाणं हे सर्व चालू होतं, त्यामुळं व्हिडिओ काय काढला नाही. आणि आता त्याला मी झोपी लावलं आहे, तर आता आंघोळ करून मस्त झोपला आहे. तर उन्हाचं इन्फेक्शनमुळं ताप आला, डॉक्टर बोलले, तर त्याला पाच दिवसासाठी औ औषधं दिलेत आणि त्या औषधं आता चालू आहेत. आता ताप त्याचा कमी झाला आहे. तर इथे ना मी सणाला बनवण्यासाठी घेतलं आहे, म्हणजे सकाळी नाश्त्यासाठी आपण बाळाला हे देऊ शकतो दुधात. त्यासाठी खारीक, बदाम आणि काजू घेतलेत, कट करून घेतलेत. आणि हे ना खूप फायदेशीर ठरतं बाळासाठी, कारण बदाम आणि खारीक हे बाळाचा ब्रेन शार्प होण्यासाठी किंवा वजनवाढीसाठी खूप छान आहे. तर हे नंतर मी मिक्सरला बारीक केलं आणि एका डब्यामध्ये हे चांगलं स्टोरेज करून ठेवणार आहे. तर मी कमी क्वांटिटीत घेतले, कारण प्रत्युषला अजून सवय नाही, मी पहिल्यांदाच ट्राय केलं आणि त्याला पचते की नाही, त्यामुळे मी थोडंसं केलं आणि हे डब्यात छान असं पॅक करून ठेवलं. त्यानंतर मी आणि त्यानंतर मी बनवायला पण घेतलं. तर थोडंसं पातेल्यात दूध घेतलं, गॅसवरती ठेवलं आणि त्यात अर्धा चमचाच मी हे टाकलं. एक चमचा तुमचं बाळ कसं खाते यावरती आपलं अवलंबून असतं, त्यानुसार आपण हे क्वांटिटी घेऊ शकतो. आणि हे छान असं शिजवून घेतलं थोडा वेळ आणि मग नंतर त्याला मी ते खायला दिलं. तर छान असं त्यांनी खाल्लं पण, आवडलं त्याला ते. घास कापलाय. आमच्या वासरूला ना सारखं ओरडायचं असतं, घास दिसला का ओरडायचं. पाणी आपण नळावर गेलो ना पाणी घ्यायला तरी पण ओरडायचं. मग आता घास खाते, काय माहिती तिला काय वाटतंय. पाण्याची टाकी ना इकडं, तर पाणी वगैरे आपण घ्यायला गेलो ना लगेच ओरडणार का मला पाणी आणा प्यायला. तर चला.
तर दोन दोडके तोडलेत, पण हा ना एकदम असा कडक झाला आहे, बी झालं आहे का काय काय माहिती आहे. तर चला आता याचं तर भाजी तर काय होणार नाही व्यवस्थित, पण ठेचा छान होईल, ठेचा पण बनवूया. तर दोन दोडके तोडलेत, हा एकदम असा कडक आहे, बी तयार झाले वाटते आणि हा छान आहे. तर याची भाजी काय छान नाही व्हायची, तर याचा ठेचा असं पाट्यावरती ठेसून खूप छान होईल. तर ठेचा वगैरे बनवूयात संध्याकाळी. तर छान वेल आला इथं आणि गेटवरतीच काढून दिला असा. तर फुलं खूप येते ते, पण काय माहिती जळून जायचे, काय झालं तर काय माहिती त्यांना. पण थोडे आज पहिल्यांदा दोडके निघले ते दोन. इथे ना मी शेवंती लावली होती, बघा छान कळ्या आल्यात. मला असं झालं आहे कधी ह्या शेवंतीला फुले येतील. मला खूप आवडतात फुलं आणि असे झाडे लाव लावायला. तर इकडं पण छान असं मोगऱ्याचं झाड फुटलं आहे आणि ही आळू होती, पण आता ही जरा जळाली, तिला पाणीच नाही भेटलं त्यामुळं, नाही तर अगोदर खूप छान होती. आणि हा कढीपत्ता छान असा, याला मी पाणी घातलं आहे, खूप छान झाला आहे हा. आपण लावलेल्या झाडांना फळं येतात किंवा मग असे फुलं येतात तेव्हा खूप आनंद होतो, पहिल्यांदा आलेले झाडांना फुलं. तर आता संध्याकाळची वेळ आहे आणि छान असा सनसेट झालेला आहे, तर खूप छान वाट वाटते वातावरण. चला आजचा ब्लॉग इथेच थांबूया, पुन्हा भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.